अंबाजोगाई नगर परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या गरिबांच्या वस्त्या आहेत त्या वस्त्यांमध्ये लोकांना घरकुल त्या ठिकाणी उपलब्ध होत नाही वेळेवर आणि त्या घरकुलच्या बाबतीमध्ये अव्वाचे सव्वा त्यांच्याकडनं कर आकारणी असेल किंवा बॉन्डवर शपथपत्र घेणे असेल, असे विषय आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यासमोर मांडले. दुसरी सगळ्यात महत्त्वाची बाब होती की महाराष्ट्र बँकेच्या बाजूला असलेली एक निजामकालीन विहीर, पुरातन विहीर, ही नगरपालिकेचा विषय नसताना, नगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये ती विहीर येत नसताना जलसंधारण विभाग आणि तहसीलदार यांच्या अखत्यारीतला तो विषय असताना नगरपालिकेने बेकायदेशीररित्या कसलीही कॉम्पिटंट अथॉरिटीची वरिष्ठांची परवानगी न घेता ती बुजली आणि बुजून पाण्याचा जो स्रोत होता, जो अंबाजोगाईकरांच्या हिताचा होता, तो विना परवानगीने बुजून त्या ठिकाणी भूखंड निर्माण करण्याचं काम केलं आणि गैरकायदेशीर पद्धतीनं एका मोठ्या नेत्याच्या घशामध्ये टाकण्याचं काम नगरपालिकेनं केलं. याबद्दल आम्ही त्या ठिकाणी त्यांना विचारणा करण्यासाठी गेलो होतो की हा विषय आपल्या अंतर्गत येत नसताना आपण ती जागा लीजवर कोणत्या कायदा आधारे ती उपलब्ध करून दिली, याचं उत्तर नगरपालिकेने समाधानकारक दिलेलं नाही. यासाठी आम्ही माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी लवकरात लवकर याचिका दाखल करून न्याय मागणार आहोत. तिसरी महत्वाची मुख्य आमची मागणी अशी होती, अंबाजोगाई शहरामध्ये ज्या PTRच्या बाबतीतचा विषय होता की अंबाजोगाई शहरातल्या काही भोगवटाधारक लोकांना नगरपालिकेतील कर्मचारी ज्या वेळेला PTR नवीन तयार करून देतात, त्या नगर परिषद अधिनियममध्ये जो शब्द नाही तो शब्द टाकून अनधिकृत काबीज असा शब्द टाकून त्यांना गैरकायदेशीर PTR ते बनवून देत आहेत. आमचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र शासनानं GR पारित केलेला आहे, भोगवटदारांना मालकीत घेण्याबाबतची प्रक्रिया याबाबतचं संपूर्ण विश्लेषण त्या GR मध्ये आहे. आणि बीड जिल्ह्यातील एक नगर परिषद गेवराईची आपण बघतो की हक्काचा PTR त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मग ती योजना अंबाजोगाई शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून का अंमलात आणली जात नाही आणि लोकांना भोगवट्यामध्ये मालकीचा हक्काचं PTR का करून दिलं जात नाही, हा आमचा त्या ठिकाणी कालच्या आंदोलनाचा जो पवित्रा होता. पण नगर परिषदेच्या CO madam यांनी काही विषयावर समाधानकारक बोलले असले तरी काही विषय असे आहेत जे त्यांच्या अखत्यारीतले नसताना सुद्धा त्यांनी ते हाताळलेले आहेत आणि त्याचं समाधानकारक उत्तर त्यांना देता आलं नाही. म्हणून आम्ही योग्य ठिकाणी त्याबाबत भविष्यात न्याय मागणार आहोत.